हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. स्वागत आहे तुमचं वृषाली's आर्ट अँड व्लॉगमध्ये. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासमोर मी व्लॉग घेऊन येते. तुम्हाला जर का हा व्लॉग आवडला आणि व्लॉग जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आज घर वेगळं दिसत आहे, माणसं वेगळी दिसत आहेत, कारण मी आले कोल्हापूरला माझ्या मावशीकडे आणि आज आम्ही दोघी मिळून एक रेसिपी करणार आहोत. ती छोटीशी रेसिपी आहे, आपण सगळे नेहमीच खातो, पण आज एक वेगळी म्हणून आम्ही रेसिपी करतोय. काय रेसिपी बघूया, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडे वीरा काय सांगते बघ, हा आता सांग, काय सांग, तिनं नेलपेंट लावलं असं ती सांगते. तर भजी करण्यासाठी पहिल्यांदा कांदा असा छान उभा चिरून घेतला होता, जो आम्हाला मावशीने ऑलरेडी चिरून दिला होता, कारण आम्ही बाजारात गेलो होतो तोपर्यंत इपर्यंत सगळी प्र- तयारी करून ठेवली होती. कांद्यामध्ये असं छान तिखट मीठ घालून ते मिक्स व्यवस्थित करून ठेवलं, जेणेकरून ते त्या कांद्यामध्ये चांगलं मिक्स होईल, त्याला छान असं पाणी सुटेल मिठामुळे आणि नंतर पाणी आपल्याला फार कमी वापरावं लागेल.
आज आमच्या इकडे
पाऊस जरा तसा कमी होता, तुमच्याकडे पाऊस केवढा होता ते कमेंटमध्ये सांगा, कारण पाऊस झाला की भजी खायची इच्छा होतेच, बाहेर खाण्यापेक्षा घरात केलेली जास्ती खाता येतात. त्यामुळे आम्ही भजीचा मेनू ठरवला होता आणि जो सुटसुटीत आणि सोपा पण होता. तर इकडे छान असं ब कांदा टम कांद्याला तिखट मीठ लावून घेतलं आणि इकडे इकडे तांदळाचं पीठ, बेसन, कढीपत्ता, ओवा, कोथिंबीर अशा सगळ्या गोष्टी काढून घेतल्या होत्या. तांदळाचं पीठ अशासाठी की ज्यामुळे खुसखुशीतपणा भजीला येऊ शकतो चांगला, त्याच्यामुळे जरासं तांदळाचं पीठ घातलं होतं. आणि कां चिरलेल्या कांद्याला तिखट पीठ लावून ठेवल्यामुळे तो त्याला पाणी बऱ्यापैकी सुटलं होतं, त्यामुळे आता त्याच्यामध्ये सगळे कढीपत्ता, कोथिंबीर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी घातल्या होत्या. मिरची एवढ्यासाठी घातली नव्हती की भजी वीरा पण खाणार होती, त्यामुळे मिरची घातली नव्हती. तुम्ही मिरची घालू शकता. ओवा असा छान असा हातावर चुरडून घातल्यामुळे त्याची चव वेगळी लागते. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आणि लाग अगदी थोडंसंच घातलं, लागेल तेवढं त्याच्यामध्ये ॲड केलं आणि मग त्याच्यानंतर बेसन पीठ घालून ते सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. जर लागत असेल तर आपण थोडंसं पाणी घालू शकतो त्याच्यामध्ये.
एकीकडे.
तेल तापत ठेवलं होतं कढईमध्ये आणि समजा तुम्हाला जर अजून खुसखुशीतपणा वाढवायचा असेल तर आपण त्याच्यात मोहनसुद्धा घालू शकतो. मोहन म्हणजे गरम तेल थोडंसं अगदी चमचाभर घालू शकतो, त्यामुळे अजून खुसखुशीतपणा आणि चव चांगली येण्यासाठी त्याची मदत होते. तर अशा पद्धतीने छान अशी भजी चांगली मिक्स करून घेतली आणि मग ती अशी छान तेलामध्ये तळून सोडून घेतली. छान तळल्यावर तो खूप मस्त लागत होती. तुम्ही पण अशा पद्धतीने भजी करून बघा, कशी लागत होती ते सुद्धा सांगा. ची भजी करायची प्रोसेस चालू आहे, या तुम्ही पण भजी खायला.
तर आम्ही गेलो होतो आज महाद्वार रोडवर शॉपिंग करायला. शॉपिंग करायला असं गेलो नव्हतो, पण सहजच फेरफटका मारायला गेलो होतो. पण येताना बरंच काय काय घेऊन आलो. तुमचं पण असं होतं का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. महाद्वार रोडवर मी काय काय शॉपिंग केली. शॉपिंग करताना मी शूट घेतलं नाही, कारण त्याचं असं की मी, मृणाल आणि वीरा आम्ही तिघीच गेलो होतो. आणि शॉपिंग करणं आणि त्या बाकीच्या वस्तू बघणं आणि ह्याच्यात वीराला सांभाळणं ही महत्त्वाची गोष्ट होती. त्यामुळे मी तिथले शॉर्ट्स काही घेतले नाहीत. तर मी काय घेतलं हे तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला ते वस्तू कशा वाटल्या आणि त्याची प्राईस रेंज कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा एक ड्रेस आहे, जो हा पॅटर्न आहे तो तुम्ही कॉर्ड सेट म्हणू शकता. असा असा फुल लेंथचा टॉप आहे. हा क्रेप कापड म्हणता ना त्यातला प्रकारचा आहे. ह्याची प्राइस मला सांगा किती असेल ती. ही एक साधी ज्यूटची बॅग आहे, छान अशी हँडबॅग आहे. तुम्ही अशी अडकून अशी पण अडकू शकता, अशी किंवा अशी क्रॉसमध्ये अडकून. ही अशी बॅग आहे. मीराची खरेदी, चड्ड्या, हे छान असं गळ्यातलं आहे. हा एक फ्रॉक घेतला. ह्याची प्राइस तुम्ही गेस करा किती असेल. हा वीरासाठी आहे, माझ्यासाठी नव्हे. प्रिंट चांगली आहे, कापड पण चांगलं आहे. किती आहे ते कमेंटमध्ये सांगाच. आणि एक शॉर्ट कुर्ती आहे, ही कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं कोल्हापुरात मी दोन दिवस झाले, म्हणजे परवा दिवशी आले. कालचा दिवस रंकाळ्यावर फिरायला गेलो होतो. मैत्रिणीला भेट मैत्रिणीशी भेट झाली, सरूशी भेट झाली आणि आजचा दिवस घरात काढला आणि संध्याकाळी गेलो होतो. आता उद्या रिटर्न जाईन मी आजऱ्याला. पण हे दोन दिवस खूप छान गेले. तुम्हाला त्या दोन दिवसाचे जे काही व्हिडिओ आहेत ते असे छान असे कोलाज करून किंवा एक म्हणजे स्नॅप टाकीन मी मध्ये मध्ये. मिनी व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्लॉग आवडत असतील तर तसं प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा.